ZEE24 NEWS. Subscribe now and press the bell icon.
ॲम्युचर अँड प्रोफेशनल किक बॉक्सिंग असोसिएशनची टीम ही नेपाळ येथे रवाना. आंतरराष्ट्रीय किक बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष संतोष तलावडे, असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील सांबारे, प्रशिक्षक यश मारवाडी, गणेश घुले, आदित्य क्षीरसागर, योगेश भोसले, जितू परदेशी यांचे संपूर्ण टीमला मार्गदर्शन लाभले. पहा संपूर्ण बातमी फक्त ZEE24 न्यूजवर.
नमस्कार, मी श्याम मांढरे. मी आज आहे पनवेल रेल्वे स्टेशनवरती. आज या ठिकाणी एक ॲमेचर अँड प्रोफेशनल किक बॉक्सिंग असोसिएशनची टीम ही नेपाळ येथे कॉम्पिटिशनसाठी चाललेली आहे. तर आपण त्याबाबत येथे एक सर आहे, त्यांच्याकडनं. नमस्कार, मी श्याम मांढरे. मी आज आहे पनवेल रेल्वे स्टेशनवरती. आज या ठिकाणी एक ॲमेचर अँड प्रोफेशनल किक बॉक्सिंग असोसिएशनची टीम ही नेपाळ येथे कॉम्पिटिशनसाठी चाललेली आहे. तर आपण त्याबाबत येथे एक सर आहे, त्यांच्याकडनं त्यांच्या माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आज ZEE24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जी जी मुलं घेऊन चाललेले आहात खेळण्यासाठी किंवा स्पर्धेसाठी, किती मुलं आहेत आणि यामध्ये आता तुम्ही या मुलांना आणखी काय काय खेळ शिकवताय, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार, मी सुनील सांबारे, Amateur and Professional Kick Boxing Association of Maharashtra. आज आमचे विद्यार्थी साधारणतः 48+ मुलं नेपाळ या ठिकाणी किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी चाललेले आहेत. ही मुलं सर्व आम्ही संतोष सर तलावडे, आमचे Amateur and Professional Kick Boxing Association of महाराष्ट्राचे प्रेसिडेंट, इंडियाचे प्रेसिडेंट, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेले आहेत. गेल्या 20 ते 25 वर्षापासून आम्ही हे सर्व करत आहोत. त्याच पद्धतीने अनेक मुलांनी यामध्ये इंटरनॅशनल गोल्ड मेडल पण मारलेले आहेत आणि मुलं चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात. मुलांच्या सोबत पालकांचा सुद्धा खूप मोठा सहभाग असतो. पालकांनी जर सपोर्ट केला तरच मुलं पुढे जातात आणि ती मुलं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेत असतात. त्याच पद्धतीने आता तुम्ही म्हटलात की तुम्ही अजून काय काय प्रशिक्षण देता, तर तसंच आम्ही पुण्यामध्ये सुद्धा आमचे भरपूर क्लासेस असून साधारणतः श्री कुंडलिक सरांच्या मार्गदर्शनाखाली लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा, भाला या गोष्टींचं प्रशिक्षण मुलांना दिलं जातं. यामध्ये अनेक प्रकारचे स्पर्धाही घेतल्या जातात. तसेच शाळेतील मुलांना सुद्धा शिकवलं जाते. अनेक लाठीकाठी, कराटे, किकबॉक्सिंग आणि योगा या सर्व गोष्टींमधून साधारणतः आमच्याकडे आता जवळपास 5000+ मुलं ट्रेनिंग घेत आहेत आणि महिलासुद्धा यामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांचा सहभाग असतो. तर खरं पाहिलं तर आज महिलांना स्वसंरक्षणासाठी काळाची गरज मानली जाते आणि आमच्याकडे जादा करून महिला वर्ग जास्त हे प्रशिक्षणासाठी आवर्जून येत आहेत आणि त्यांचा रिझल्टही आम्ही त्यांना देत आहोत. धोनी सरांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या सर्व गोष्टींचं प्रशिक्षण पूर्ण पुण्यामध्येच नाही तर महाराष्ट्रभरात नाहीच, तर आमचा निश्चय आहे की पूर्ण भारतभर हा कसा आम्हाला पसरवता येईल, हेच आमचं आता यामागचे एक उद्दिष्ट आहे. याबाबत तुम्हाला आणखीन माहिती आमचे प्रेसिडेंट संतोष सर देतील.
आम्ही अनेक वर्ष आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळलो, खेळलेली आम्ही अनेक चांगले खेळाडू किंवा चांगले इन्स्ट्रक्टर्स. आमचं एकच तत्व आहे, महिलांनी वयाच्या लहान वयापासून मार्शल आर्ट शिकणं गरजेचं आहे. हा मार्शल प्रचार आणि प्रसार करण्यात मला खूप म्हणजे आमची खूप इच्छा आहे आणि आम्ही असं प्रत्येक महिलेने स्वस्त शिकावा आणि असे माझे अनेक कोच त्यासाठी काम करतात. ते सगळे कोच, बरेचसे कोच पण आहेत त्याच्यात. तर ते लहानपणापासून माझ्या ट्रेनिंग होते आणि आता ते अनेक स्पर्धा खेळले आणि कोचिंग करतात.
सर, याच्या अगोदर तुम्ही कुठे
Russia, Dubai, Iran, Iraq, Egypt, म्हणजे आता आता मलेशियाला जाऊन आलो, कोलंबिया, श्रीलंका, असे अनेक म्हणजे जगामध्ये असे भरपूर खेळलेले. कमीत कमी 30 ते 35 झालं मार्शल आर्ट मला जॉईन आणि तेव्हापासून फक्त एकच इच्छा होती की मार्शल आर्टचा प्रचार आणि आता कमीत कमी आता 8 दिवस थांबणार आहे. आमच्या 2 दिवसाच्या आहे, त्यावर आम्ही त्यांना नेपाळचं पूर्ण दर्शन करू. तर कशा पद्धतीत प्रत्येक देशाचं कसं असतं त्यासाठी आम्ही त्यांना दाखवतो बाबा आपण काय करतो.
हा हा
देश मुलांना तर शिकलं पाहिजे, एवढीच आमचं तत्व आहे.
ठीक सर, तुम्ही गोष्टीबद्दल. नमस्कार, मी भोसले. आज इथून नेपाळ काठमांडू या ठिकाणी हे घेऊन चाललो आहे स्पर्धा. आम्ही अगदी लहानपणापासून संतोष सरांच्या मार्गदर्शनात इथून पुढे आता आम्ही कोचिंग करतोय. जी मुलं आहेत तिथून पुढे मुलांना एवढा प्रतिसाद मिळतो की या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या अडचणी होतात की शालेय गेम पार्टिसिपेट असेल तर आंतरराष्ट्रीय स्पर्धा ज्या असतात, त्यावेळी सरांचं वेळोवेळी खूप मार्गदर्शन होतं की आता आपण बघत आहोत की सेल्फ डिफेन्स किती महत्वाचा आहे. त्यामध्ये किक बॉक्सिंग आणि कराटे गेम या दोन गेम बद्दल आपण ऐकलं असेल की त्या गेमचा सेल्फ डिफेन्ससाठी एवढा फायदा होतो की मुलींना जागतिक लेवलपर्यंत मेडलसाठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा असतील, राष्ट्रीय स्पर्धा असतील त्यामध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुलांचा कॉन्फिडन्स खूप वाढतो की आजपर्यंत कसं होतं की मुलांना मैदानामध्ये उतरवणं, खेळवणं यापेक्षा मुलांकडे कॉन्फिडन्स असणं खूप महत्वाचं असतं की मुलांकडे जर कॉन्फिडन्स असेल तर त्यांना कोणी हरवू शकत नाही. पहिली गोष्ट म्हणजे की जर मुलांकडे त्यांना कोणी हरवू शकत नाही आणि अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट केलं तर मुलांचा कॉन्फिडन्स आणखी वाढतो आणि भारतामध्ये शालेय गेम आहे, गव्हर्नमेंट मान्यता ज्या गेम आहेत त्या गेममध्ये पार्टिसिपेट करणं आणखी त्यांना कोचिंग करणं आणखी अजून सोपं जातं.
आता कुठे कोणते गेम?
तिथं आपण आता कराटे जातो.
धन्यवाद, thank you sir. याबद्दल
नमस्कार, नाव यश मारवाडी. मी गेले 17 सरांच्या मार्गदर्शन आणि असं मी सरांबरोबर गेले 9 ते 10 वर्ष आले या नेपाळच्या इथे खेळ आणि अनेक ठिकाणी झालं झालं कोलालमपूर जसं म्हणजे मलेशिया झाले आणि 3-4 ठिकाणी आम्ही गेलेले.
आतापर्यंत कोलालमपूरला गेले, म्हणजे काय?
सांगायची तर पाहिजे हे असतात, डिफरन्स असतात, ती जरा हात असतात. कोलालमपूर म्हणजे वर्ल्डची लेवल जशी इकडे पण येणार, तर त्या लेवलवरती कसे खेळतात म्हणजे त्यावरती आम्ही कसं खेळायचं.
Thank you sir.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.